हे बघा निवट्या, जिवंत निवट्या टनटन उडतात बघा कशा उडतात. अरे बापरे, भारी आहे बघा. कधी खाला नसणार ना, नक्की ट्राय करा. मटणासारखा याचा कालवण लागतोय ना. हा बघा, हा हा बघा, इथे पाखट तोडतात ताई. या मित्रांनो जेवायला तांदळाची भाकरी, निवट्या फ्राय आणि तिसऱ्या शेकट्याच्या शिंगात. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, गोव्यावरून आल्यावरती आपला आज हा पहिला व्हिडिओ आहे.
हो, कारण आम्ही जेव्हा इथून जात होतो गोव्याला तेव्हा बोललेलो की जेव्हा आपला सोफा येईल, होम टूर करू, तेव्हाच ब्लॉग बनवूया. तर आज आपला फायनल सोफा आलाय बघा.
हा
आपण अकरा का दहा तारखेला रिप्लेसमेंटला टाकलेला, पिकअप झाला अकरा तारखेला आणि आज आहे सत्तावीस तारीख.
हो बरोबर.
तुम्ही विचार किती डिले झालेला आहे. पण मला नाही वाटत की यावेळी काही डॅमेज असेल, त्याही पूर्ण प्रॉपर प्रिकॉशन सोबत पाठवलं असेल.
हा हो बरोबर.
लास्ट टाइम ट्रान्सपोर्टवाल्याकडून झाला असेल ते तसं ना.
हम्म तर चला सर्वात पहिले आपण अनबॉक्सिंग करूया सोफ्याची. एक सोफा आणि सोफ्यातला कचरा बघा.
कचरा म्हणजे एवढी पॅकिंग भारी करतात ना, काय सांगणार. आता बघता बघता समजलं आपण की अजिबात डॅमेज नाहीये, कारण त्याही लास्ट टाइम त्यांना समजलं की एवढं डॅमेज होता.
हा
तर एकदम प्रॉपर चांगली पॅकिंग मध्ये ट्रान्सपोर्ट वाल्यांना बोलले असतील ते ना.
आता हे सगळा कचरा आपल्याला आपल्याला फेकायला लागेल बाहेर.
हो ना, नंतर जाऊ घेऊन.
फायनली चारी पण पावके लावून झालेले आहेत बघा सोफ्याला. तर आता चला मस्तपैकी सरळ करूया. तर हे बघा, सोफा आपला हा इथे ठेवायचा का इथे ठेवायचा, कारण इथे ठेवला ना तर महाकाल बाबांची तसबीर आहे इथे, तर आपल्याला ही दुसऱ्या जागेवरती शिफ्ट करावी लागेल, कारण इथे बसल्यावरती असे डोक्यावरती पण लागू शकतोय गप्पा.
हो, कारण माझी चॉईस आहे की इथे ठेवूया आणि ते स्पेस राहते इथे आपण टी टेबल ठेवणार, पण यांची चॉईस आहे की इथे ठेवूया.
पण मी इथे का ठेवायला सांगतोय, कारण महाकाल बाबांची तिथे तसवीर आहे. जर बसता आता तू बसलीस बघ, आता आपण आपण घरातून माहिती आहे ना, आपल्या घरी कोण गेस्ट येतोय त्याच्या पटकन माइंडमध्ये नाही राहिला आणि पटकन उभा राहिला तर हे डोक्यावरती लागू शकतोय.
हा हा लागू शकतो. ठीक आहे, बघूया.
तर हे सर्व आपल्याला काढावं लागेल. तरी पण तुम्ही आम्हाला युट्यूब फॅमिली कमेंट करून सांगा, सोफा इथे ठेवायचा का इथे ठेवायचा.
पण बघा इथून टीव्ही पण स्ट्रेट आहे.
हे बघा भिंत अशी रिकामी आहे इथे. तर मित्रांनो आज दुसरा दिवस आहे आणि आज मी आलोय दिवाळे फिश मार्केटला. थोडा इथं थांबलो होतो कारण दिवाळे फिश मार्केट आहे ना आठ वाजेपर्यंत परफेक्ट लागतोय.
तर आता लागला असेल. आणि आज ना म्हणजे खूप दिवस झाले ना निवट्या खाल्या नाही, टाना टाना उडणाऱ्या निवट्या. तर निवट्या ना हा मासा आहे ना फ्राय करून खायला भारी लागतोय. आणि जर निवट्यांचा तुम्ही जर आगरी पद्धतीचा कालवण बनवून खाल्लात ना तर एक नंबर. तर चला जाऊया आता फिश मार्केटमध्ये आणि बघूया सध्या दिवाळे फिश मार्केटमध्ये आपल्याला कोणकोणती मासली बघायला भेटेल. तर चला जाऊन एक्सप्लोअर करूया, बघूया. हा बघा, हा दिवाळे फिश मार्केट, नवी मुंबई महानगरपालिका, दिवाळे गाव बेलापूर येथे मासली व भाजी मार्केट.
खेकड्या देव
खेकडे नाही, निवट्या पाहिजे.
चिम चिवण्या जिती चिमणी जित्यात हा मग काय केलंय हो काय?
हा चिवणी नाही पाहिजे, जेते आहेत का?
हा मग त्या पाणी लई येईल त्या ना.
अजून तरी लागली नाही वाटतं. हे बघा इथं कोलंबी आहेत मस्तपैकी. डोलीच्या आहेत का कोलंबिया? कसा वाटा आहे? पाचशे रुपयाला आहे का? आणि बघा इथे खाडीतल्या, या खाडीत खाडीत जिवंत कोलंबी आहे बघा ही. कितीला वाटा आहे?
दोनशेला वाटा आहे.
दोनशे रुपयाला. ओके. हे बघा खूप जण आपल्याला कालवणबद्दल विचारतात. दिवाळी फिश मार्केटमध्ये कालवं मिळतात. oyester कितीला वाटा आहे ताई या? दोनशे रुपयाला वाटा आहे. आणि हा मोठे कालवांचा दोनशे रुपयाला वाटा आहे बघा. दोन चार एक मिनिट, दोन किती आहेत? एक ही उडली बघा. हम्म किती आहेत? तेरा. एक उडली बघा खाली. तर दोनशे रुपयाच्या आपण निवट्या घेतलेल्या आहेत, तेरा दिलेल्या आहेत. तशा पण एक कोरीमध्ये चोवीस असतात. भेटली का? हे बघा इथे बोईट मासा बघते. ताई कितीला वाटा या? चारशे रुपयाला वाटा. बघा किती भारी मस्त मोठे मोठे बोईट आहेत, एकदम मस्त वाटा आहे. आणि हा मिक्स वाला तीनशे रुपयाला मिक्स वाला वाटा आहे. शेंगाट कितीला देतो हा वाटा?
ते पन्नासला तीन वाटे.
पन्नास रुपयाला तीन वाटे. बघा किती भारी शेंगाट, म्हणजे एकदम छोटीवाले आणि मिक्स मावर असते का ते. हे बघा इथे चिंबोरे आहेत. कितीला वाटा आहे हा? बाराशे रुपयाला वाटा. हा बघा इथे पाखट तोडतात ताई. कसा देतो पाखट?
आणि पाखट मासा खायला भारी लागते. हा हा निवट्यांचा वाटा कितीला आहे? दोनशे रुपयाला वाटा आहे बघा. निवट्या, जिवंत निवट्या टनटन उडतात बघा कशा उडतात.
ते पण आणले हे बघ.
कितीला वाटा आहे?
हे हजार रुपये.
हजार रुपयाला वाटा. मस्त, सहा आहेत बघा, मस्त आहेत चिंबोऱ्या.
सहा सहा. देव काय बोल.
नाही, मी व्हिडिओ बनवायला आलोय तुमची. <laughs>
व्हिडिओ करायला बाबा.
आणि बोयटांचं कसं वाटत येतं यो?
घे, सगळ्या पाहिजे.
नाही नाही, कितीला आहे?
शंभरचा वाटा.
शंभर रुपयाचा वाटा बघा. गाबुलीची बोयट आहेत. हा बघा बारामुंडी जिताडा, जिताडाचाच आहे ना?
हो.
कसा देतो जिताडा?
बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये किलो. आणि हा शार्क मासा, शार्क कसा देतो?
चार
आता लावता वाटतं.
चार हजार रुपये किलो.
अरे बापरे, भारी आहे बघा. हा डायरेक्ट पीस देतो का असं तोडून पण देतो?
तोडून देतो ना
थोडा पाहिजे असला तर तरी देता का?
पाव किलो अडीचशे रुपये.
आणि बघा हा आतमध्ये आहे ना वाघ्या पाकट आहे ना, वाघ्या पाकट कधी खाला नसणार ना, नक्की ट्राय करा.
वाघा पाकड.
मटणासारखा याचा कालवण लागतोय ना. हा बघा, हा मस्त. त्याच्यावरती बघा असे टिपके टिपके आहेत म्हणून वाघ्या पाकट बोलतात ना याला, का काय दुसरं असं कारण असतंय बोलायचं?
दुसरा कारण तो वाघ्या पाकटच बोलतात त्याला.
वाघ्या पाकटच बोलतात का?
दुसरा तो प्लेट पाकट.
हा हा हा. कसं देतो यो?
हे दोनशे रुपये पाव.
दोनशे रुपये पाव. ओके चला ताई, thank you. बोंबील बघा किती मस्त वाटा लावलेला आहे बोंबील. ताई कितीला आहे वाटा? तीनशे रुपयाला बोंबीलचा वाटा आहे. वा छान आहे बघा वाटा, मस्त. चला thank you. इथे तिसऱ्या पण आहेत बघा. तुम्ही काय बोलताय ना? या काय बोलला?
उभ्यात
खुबे, खुबे बोलतात ना, आम्ही तिसऱ्या बोलतो. मोठे आहेत पण. कितीला वाटा या? शंभर रुपयाला वाटा आहे. छान आहे, शंभर रुपयाचा वाटा आहे. बघू, हे बघा, बघू द्या एक मला वाटा याच्यात ना. चला आज तिसऱ्या पण घेतो, जरा मोठ्या दिसल्या म्हणून घेतोय, नाहीतर तुम्ही तर आपल्या स्नेहाज होमली फूडमध्ये किती वेळा तरी तुम्ही बघितलं असं छोटी साईज असते, पण यावेळी जरा मोठी भेटले म्हणजे मोठा गोला असणार याच्यामध्ये, मोठा गोला असणार ना. तर आपण एक घेतोय, म्हणजे कसं निवट्या फ्राय करणार तर त्याच्यासोबत कसं तिसऱ्या पण सुका बनवायला सांगणार मसाला. चला thank you. हे बघा इथे हे पोचे, पोचे आहेत ना ताई? अच्छा अच्छा अच्छा, कुठले?
रमेश पटेल तुर्भेचा. हां, तुर्भेचा.
अच्छा, आपले यूट्यूब फॅमिली भेटलेले आहेत. कधीपासून व्हिडिओ बघताय?
आमच्या घरी बघतात सगळे.
अच्छा, घरी पण बघतात का सर्व? कशा वाटतात व्हिडिओ मग?
छान आहे.
Thank you, thank you दादा. ताई पोचे कसे आहेत?
आठशे रुपये किलो. आठशे रुपये किलो आहे. बघा किती मस्त फ्रेश आहेत पोचे. हे गोरे पाण्यातले आहेत का खारे पाण्यातले? खारे पाण्याचे आहेत. अरे वा, खारे पाण्याचे म्हणजे खारे पाण्याचे ना टेस्टी लागतात भरपूर. गोरे पाण्याचे पोच्यांना ना टेस्ट नसतोय. जर तुम्ही असं कधी मार्केटमधनं घेताय तर त्यांना विचारा गोरे पाण्यातले आहेत का खारे पाण्यातले. खारे पाण्यातले एकदम अप्रतिम लागतील तुम्हाला खायला. छान. चला ताई, thank you. तर फायनली आता आपण दिवाळी फिश मार्केटमधनं निवट्या घेतल्यात आणि तिसऱ्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण घरी जाऊया. निवट्या आणल्या आणि तिसऱ्या फ्रीजरमधून काढणार नाही काढल्या,
तिसऱ्या काढले नाही तुम्ही? तुमच्या पेर काढून ठेवला थंड.
झालं का काय बर्फ आता त्याचा नसतीन झाल्या पण नाही झाल्या.
मग तुम्ही काढलंच नाही, काढले ना.
तर चला आता पटापट काय आपल्या निवट्या, थांब तू नको हातला, तुला कॅमेरा पकडायला लागेल. निवट्या साफ करून घेऊया. तर शंभर रुपयाच्या तिसऱ्या आणल्या आपण. जास्त नाही म्हणजे वाटतं साईज मोठी आहे, फक्त फरक एवढाच का कमी आहेत पण.
वा, मस्त साईज. आणि तुम्ही एकटेच खाणार ना?
हां मस्त साईज आहे ना पण. हे बघा साईज काय मस्त वेगळी भेटली, भरलेलं गोल असतील हे.
हम्म, मस्त.
आणि निवट्या पण तुम्हाला दाखवतो एकदा. आता मरून गेल्या, जिवंत आणलेल्या फ्रीजरमध्ये ठेवलेले आहे बघा.
पावसाळ्यात आणतात हेच ना?
हां हेच आहेत ते. तर हे बघा मस्तपैकी तिसऱ्या पण साफ केल्या आहेत आणि तिसऱ्यांना बॉईल करून आपण साफ केलेलं आहे. त्याचं पाणी बघा याच्यामध्ये ठेवलं आहे. आपण रेसिपीमध्ये आपण ॲड करणार आहोत, नाहीतर काय होईल माहिती आहे का, तिसऱ्याची जी ओरिजिनल जी टेस्ट आहे ना ती आपली जाईल याच्यातनं. म्हणून पाणी बॉईल केलेलं आपण फेकायचं नाही. तिसऱ्या बघा अशा प्रकारे साफ केलेले आहेत, मस्त गोळे पण बघा मोठे मोठे आहेत. आणि इथे तुम्ही मड स्किपर बघताय, ज्याला आपण निवट्या बोलतो, निवटा मासा. निवट्या पण मस्तपैकी फ्राय करण्यासाठी साफ केलेले आहेत. आणि स्नेहा इथे ना आता रेसिपीसाठी जी आपली तिसऱ्यांची रेसिपी आहे ना त्याच्यासाठी शेंगा रेडी करते, डम स्टिक ना.
हो, तर तुम्हाला मी सांगायला मला खूप आवडेल की मोस्ट डिमांडिंग रेसिपी आहे ही आपली. जेव्हा आपला लास्ट इयर आपण स्टार्ट केलेला स्नेहाज होमली फूड, तेव्हा आहे ना सर्वात जास्त तिसऱ्याची ऑर्डर असायची आपल्याला, आणि ज्यांनी कोणी खाली आहे ना परत परत ऑर्डर करायची.
हां बरोबर. तर हे बघा सर्वात पहिले मस्तपैकी नगरी ठेवलेली आहे गॅसवरती आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे जेवढा रेसिपीसाठी आपल्याला हवा आहे तेवढा. आणि तेल गरम झाल्यावरती सर्वात पहिले लसूण टाकलेलं आहे, चॉप केलं आहे असे म्हणजे तुकडे बारीक बारीक लसणाचे.
आणि मग त्यानंतर कांदा. या रेसिपीमध्ये किती कांदा घेतलेला आहे?
मोठे साईजचा एक कांदा घेतलाय.
मोठ्या साईजचा एक कांदा घेतलेला आहे.
तुम्ही जास्त कमी करू शकता, जसे तिसरे असतील. आता आपले थोडेसे आहेत म्हणून एकच कांदा.
हां, आपल्या इथे तिसऱ्याची क्वांटिटी कमी आहे म्हणून स्नेहाने कमी घेतलेला आहे कांदा.
हो, लसूण पण कमी घेतलं. दोन मिरच्या घेते हिरव्या,
ओके, दोन मिरच्या हिरव्या टाकलेल्या आहेत. आणि बघा त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे स्नेहाने, मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे. किती चमच?
दीड चमच
मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मग त्यानंतर हळद. आणि जर तुम्हाला आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि हळद ऑर्डर करू शकता. हे बघा आता चांगल्या प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे मसाल्यांना. बघा मसाले मीडियममध्ये शिजल्यावरती स्नेहाने टाकलेले आहेत आता डमस्टिक शेकटाच्या शेंगा.
शेंगा.
एकदम हेल्दी पण रेसिपी असणार ना बाई, कारण डमस्टिक ना भरपूर हेल्दी असतात ना स्नेहा.
हो हो हो.
डमस्टिक पाहिजेच हा या रेसिपीमध्ये, नाहीतर त्या रेसिपीची ना मज्जा जाईल ना स्नेहा.
तर आता आपण जे पाणी आहे उकळ केलेलं आहे आपण जे शिंपल्याला थोडंसं ऍड करूया शिजण्यासाठी.
ओके, किती टाइम तरी पण शिजवायचं? कारण खूप जण नाहीतर डायरेक्ट भरपूर नाही शिजवलं ना.
कमीत कमी दहा मिनिटं. नाही नाही नाही, थोडासा आपण कच्चा ठेवायचा, कारण आपण परत शिंप्यांसोबत पण याला शिजवणार आहोत नंतर.
ओके, मग त्यानंतर झाकण दिलं आहे. हा झाकण आपल्याला फक्त तर फक्त पाच ते दहा मिनिटं ठेवायचं आहे.
हो, दहा मिनिटं ठेवायचं आहे.
पाच का दहा मिनिटं? दहा मिनिटं. ओके. सानूला स्कूलमधून घेऊन आलो. सानूच्या स्कूलमध्ये पाणी नाही म्हणून सोडले ना,
हाफ डे आणि आम्ही
हो
हाफ डे.
पूर्ण दिवस खेळलो.
ओके,
टीचरनी आम्हाला तोंडात चॉकलेट टाकली, फ्रुटी दिली.
का?
का
अरे वा.
काय माहित.
बड्डे होता टीचरचा?
<laughs>
नाही, अं, काय लास्ट डे स्कूलचा आणि एक्झाम.
मग ओके, आज जेवायला काय माहिती आहे की नाही?
आता स्टार्ट होतील ना.
काय मड स्कीपर निवटा मासा.
हे बघ हे बघ हे बघ, फ्राय पण केलं मस्त.
तर स्नेहाने येता येता बघा फ्राय पण केला.
बट कसं खाऊ?
टिफिन फिनिश केला ना तुम्ही?
मी देईन ना काढून, खाशील ना?
हा.
टिफिन फिनिश केला ना? तर बघा मी गॅस बंद केलेला कारण आपल्याला शूट करायचंय. आणि मस्त दहा मिनिटात बघा आपल्या काय बोलतात, अर्ध कच्च्या बोलतात ना, हा तसं झालेलं आहे.
आर कच्च्या
म्हणजे आता पाच मिनिटात ते शिजतील म्हणून.
शेकटाच्या शेंगा आर कच्च्या शिजवून घेतल्यावरती स्नेहाने आता तिसऱ्या टाकलेल्या आहेत.
हो,
आणि तिसऱ्यांना पण मस्तपैकी आता मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
तर बघा आता काय होणार आहे, मस्त मिक्स झालंय. आता पाच ते सात मिनिटं मी झाकण देणार आहे आणि जे काय फ्लेवर आहे शेंगांचा, मसाल्याचा, सगळं शिंप्यांना लागेल. आणि एकदम सिम्पल रेसिपी आहे, तुम्ही आता बघितली आहे, पण जी टेस्ट आहे ना एकदम युनिक आहे.
हम्म.
युनिक आहे ना, नॉर्मल पेक्षा हे भारी लागतात ना तुम्हाला पण.
हा हो, आणि राहिलेलं पाणी आपण याच्यामध्ये ऍड नाही केलं कारण आपल्याला मसाला बनवायचा आहे ना एकदम सुका.
पाहिजे होतं तेवढं ना, चुकच करतो ते, ग्रेव्ही टाईप नाही बनवत.
हा
जर कोणाला ग्रेव्ही बनवायची तर पूर्ण पाणी ऍड करू शकतो.
ओके. तर हे बघा लिची आणि मँगोला पण आणलेला आहे, कालच हर्ष दादा घेऊन आला होता.
थोडेसे आता नाही हे करतात, कारण ते आता पाच दिवस नव्हतो ना आपण, लिची थोडीशी हे करते.
हा
जेवढं
लिचू मँगो लिचू मँगो, आता येतील बघा माझे.
बघ मला पण घे बोल.
Very good very good Lichu mango.
mango लिचूला mango camera on केल्यावरती बघ कशी येते ना, तिला वाटतं पुढून बघणार मी स्वतःला.
हा
बघा.
mango mango Lichu Lichu.
नीट नीट नीट.
Finally तिसऱ्या मसाला झालेला आहे, तिसऱ्या सुका. तर चला आता जेवायला बसूया. तर या मित्रांनो जेवायला तांदळाची भाकरी, निवट्या फ्राय आणि तिसऱ्या शेकट्याच्या शेंगात. तर सर्वात पहिले तुम्ही डिश बघा. डिशमध्ये जे तिसऱ्या म्हणजे शिजल्यांना एवढ्या भारी आणि सुगंध म्हणजे ते बोलतात ना एकदम भारी सुगंध निघाला, शेकट्यांचा फ्लेवर त्याच्यामध्ये, म्हणजे सुगंधावरतीच समजते का खूप टेस्टी असतील. आणि जर तुम्ही हे कधी तिसऱ्या ट्राय नसणार ना केल्या तर नक्की ट्राय करा बघा. आणि निवट्या मासा हा तुम्ही बघताय, हे बघा मठ स्किपर किती पद्धतशीर झालेलं आहे आणि त्याच्यावरचे मसाले पण बघा एकदम परफेक्ट लागलेले आहेत. तर चला आता करूया सुरुवात जेवायला. सर्वात पहिले आपण तिसऱ्या घेऊया. हम्म. या तिसऱ्यांची चव ना मी माझ्या शब्दात नाही सांगू शकत, एवढा भारी झाले. जेव्हा तुमच्या घरी ही रेसिपी ट्राय करणार ना, जशी मी या तिसऱ्यांची शिंपी चुकतोय, चुकत चुकत खातोय, तसे तुम्ही खाणार. आणि याचा जो फ्लेवर आहे तो अलगच लागते. शेकटाची शेंग पण बघा, याच्यामध्ये स्नेहाने शेकटाची शेंग टाकली, शिजले पण बघा किती छान अशी. खाऊया शेकट्याची शेंग. हम्म. शेकट्याची शेंग जेव्हा तुम्ही तिसऱ्याच्या ह्या रेसिपीमध्ये ट्राय करणार आणि खाणार ना, तुमच्या तोंडातून एकच शब्द निघेल, क्या बात क्या बात. खरंच एकच नंबर.
आता ही तिसऱ्यांची टेस्ट मी ट्राय करता वेळी मला ना प्रीतीताईची आठवण आली.
हम्म.
जेव्हा पण ताई आपल्याला तिसऱ्यांची म्हणजे आता बघतात की नाही आपले व्हिडिओ ते माहीत नाही, पण जेव्हा पण आपल्याकडनं ऑर्डर करते ना तेव्हा ताई असा मेसेज करतात, वो जो तिसरे वाली जो डिश है ना, जो उसमें वो शेंग डालते वो चाहिए मुझे.
हम्म.
खरंच अप्रतिम लागते, तेवढीच टेस्टी लागते, खरंच खूप छान. बघा ना किती सुंदर असे मसाले विसाले बसलेले आहेत त्याच्यात, परफेक्ट. असं घ्यायचा. हम्म. स्नेहा अल्टिमेट, खूप छान. आता इथे ना तुम्ही मड स्किपर बघताय, याला ना निवटा मासा बोलतात. जेवढा तुम्हाला म्हणजे दिसते ना, म्हणजे जेव्हा मार्केटमध्ये जाणार बघा टन्ना टन्ना उडत असतो. आज मी दाखवलं तेव्हा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असणार. बघा किती सुंदर असं झालेलं आहे. हे बघा एकदम परफेक्ट असं कुक झालेलं आहे. या निवटा मासा खायला. हम्म. आह, लाजवाब, अप्रतिम. निवटा मासा हा असा आहे ना का तुम्हाला ना एकदम अलगच टेस्ट लागणार. म्हणजे आपले रेग्युलर मासले असते ना जे आपण फ्राय करून खातो तशी नाही लागणार याची टेस्ट. चला आता मस्तपैकी आता आम्ही जेवून घेतो आणि जेवून झाल्यावरती आपण बोलूया.